बीडसह आष्टी तालुक्यात पावसाचा हाहाकार, नद्यांना पूर, अनेक गावांचा संपर्क तुटला. बीड जिल्ह्यामध्ये मध्यरात्री ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. बीडच्या आष्टी, पाटोदा, शिरूर, गेवराई, बीड, वडवणी, केजसह जवळपास सर्वच तालुक्यात पाऊस झाला आहे. मध्यरात्री झालेल्या या पावसाने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणीच पाणी आहे. त्याचबरोबर घरांमध्ये, जनावरांच्या गोठ्यामध्ये पाणी शिरले आहे. जनावरांसह झाडंही वाहून गेली आहेत. यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर दुसरीकडे या पावसामुळे नद्यांना पूर आला असून अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. दरम्यान शासनाने तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्याची व्यथा जाणून मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
आमच्या गावामध्ये गेल्या 100 ते 150 वर्षामध्ये एवढा कधीही कुणाला पाऊस पाहायला मिळाला नाही, जुने लोक सांगतात. पण आता प्रशासनाची आम्हाला मदतीची गरज आहे. घरामध्ये पाणी त्या ठिकाणी शिरलेलं आहे. प्रचंड शेतकऱ्यांचं, दुकानाचं अतोनात असं नुकसान झालंय. जनावर त्या ठिकाणी पाण्यामध्ये गेलेले आहेत. कांद्याचे भुसार त्या ठिकाणी काही वाहून गेलेले आहेत. अत्यंत त्या ठिकाणी सगळ्या गावामध्ये वेगवेगळ्या वड्यांनी त्यांनी गावामध्ये पाणी शिरलेलं आहे. प्रचंड नुकसान त्या ठिकाणी शेतीचं झालेलं आहे. त्यामुळे प्रशासनाने मदत करणं अत्यंत गरजेचं आहे. तातडीनं त्या ठिकाणी झालेल्या नुकसानीचा पंचनामा करणं आणि शेतकऱ्याला त्या ठिकाणी मदत करणं हे अत्यंत आज रोजी या क्षणाला अत्यंत गरजेचं आहे. घाटा पिंपरी परिसरामध्ये प्रचंड रात्री मुसळधार त्या ठिकाणी पाऊस झालेला आहे आणि रस्ता त्या ठिकाणी बंद झाला आहे. अनेक गावं म्हणजे संपर्क तुटलेला आहे. आपण नगरबीड हायवे रोडला जाऊ शकत नाहीत. दादेगावमध्ये प्रचंड पाणी शिरलंय. घाट्यामध्ये अनेक घरामध्ये पाणी शिरलंय. शेतकऱ्याचे नदीच्या बाजूचे असणारे कांद्याचे भुसार त्या ठिकाणी संपूर्ण वाहून गेलेत. अनेक घरामध्ये त्या ठिकाणी पाणी शिरलेलं आहे. प्रचंड नुकसान झालंय. गाड्या पाण्यामध्ये गेलेल्या आहेत, तर जनावरं त्या ठिकाणी काही पाण्यामध्ये गेलेले आहेत. मदत कार्य तरुणांच्या मदतीनं जेवढं शक्य आहे तेवढं त्या ठिकाणी सुरू आहे. परंतु प्रशासनानं सुद्धा झालेल्या शेतकऱ्याच्या नुकसानीकडे आणि आत्ता त्वरित असणाऱ्या मदतीकडे त्या ठिकाणी लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आत्ता आजपर्यंत गेल्या 100-150 वर्षामध्ये असा कधी पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळाला नाही. जवळपास नदीची रुंदी 1 ते 1.5 किलोमीटरच्या वरती झालेली आहे. हे तुम्ही पाहू शकता. प्रचंड पाणी सगळीकडं त्या ठिकाणी झालेलं आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.